नमस्कार. आज आपण एका अम, खूप शक्तिशाली विचारावर बोलणार आहोत, आकर्षणाचा सिद्धांत. आपल्याकडे मितेश खत्री आणि इंदू खत्री यांचंच याच नावाचं पुस्तक आहे. त्यातले काही महत्वाचे मुद्दे आपण बघूया.
हो, नक्कीच.
हा सिद्धांत नक्की काय आहे आणि आपले विचार, आपल्या कृती यांचा यात काय रोल आहे हे समजून घेऊया आज.
अगदी. म्हणजे या सिद्धांताचा मूळ विचार असा आहे की आपले जे विचार असतात, आपले जे दृढ विश्वास असतात, ते आपल्या आयुष्यात तशाच प्रकारच्या घटना, संधी, परिस्थिती खेचून आणतात असं म्हटलं जातं.
अच्छा.
थोडक्यात काय, तर आपण ज्यावर खूप मनापासून लक्ष देतो ना, तेच आपल्या अनुभवाचा भाग बनतो.
हम्म म्हणजे आपले विचार आपलं वास्तव घडवतात, ही कल्पनाच खूप मोठी आहे. पुस्तकात असं म्हटलंय की जेव्हा आपण एखाद्या विचारावर प्रश्न विचारायचं थांबवतो, तेव्हा तो आपला विश्वास बनतो.
बरोबर.
हा विश्वास मग आपल्या पात्रतेवर कसा परिणाम करतो? इथे ते थर्मोस्टॅटचं उदाहरण दिलंय, ते खूप इंटरेस्टिंग वाटलं.
हो हो ती कल्पना खरंच खूप प्रभावी आहे. आपला विश्वास आहे ना, तो एका अदृश्य थर्मोस्टॅटसारखा असतो.
थर्मोस्टॅटसारखा म्हणजे कसं?
अं, म्हणजे बघा, जसा थर्मोस्टॅट खोलीचं तापमान एका सेट लेव्हलवर ठेवतो, कमी झालं तर वाढवतो, जास्त झालं तर कमी करतो, तसाच आपला विश्वास आपण आयुष्यात काय मिळवू शकतो किंवा आपल्या लायकीचं काय आहे याची एक पातळी ठरवून टाकतो.
ओके.
उदाहरणार्थ, समजा कोणाचा विश्वास आहे की तो महिन्याला म- काय म्हणतात त्याला, एक ठराविक रक्कमच कमवू शकतो, तर त्याचा तो आर्थिक थर्मोस्टॅट तिथे सेट झाला.
हां.
मग तो कितीही जास्त कष्ट करू दे, ती एक अदृश्य मर्यादा असते ना, ती ओलांडणं त्याला खूप कठीण होऊन बसतं.
अरे बापरे! म्हणजे फक्त जास्त कष्ट करून उपयोग नाही, जोपर्यंत आपण आपला आतला थर्मोस्टॅट बदलत नाही तोपर्यंत.
बरोबर. अगदी बरोबर.
ही गोष्ट खरं तर थोडी धक्कादायक आहे की आपली मर्यादा बाहेरच्या जगात नाहीये, ती आपल्या आतल्या सेटिंगमध्ये.
हो ना, आणि हेच ते लिमिटिंग बिलीफ्स, म्हणजे मर्यादा घालणारे विचार.
हं.
मग हे ओळखायचे कसे? कारण ते खूप सबकॉन्शियस लेव्हलला असतात बहुतेक.
बरोबर.
ते आपल्या नकळत आपल्या क्षमतांना बांधून ठेवतात.
हं.
जसं तुम्ही म्हणालात, पैसे मिळवणं खूप कठीण आहे किंवा चांगले संबंध टिकत नाहीत माझ्या आयुष्यात, असे विचार.
हं. हं. हो हो.
हे ओळखायला आत्मपरीक्षण लागतं, शांतपणे बसावं लागतं, आपले पॅटर्न्स बघावे लागतात.
हं.
पुस्तकात पण सुचवलंय की असे विचार ओळखून लिहून काढा.
लिहून काढायचे.
हो, आणि मग त्यांच्या जागी नवीन पॉझिटिव्ह, आपल्याला मदत करतील असे एम्पावरिंग विचार तयार करायचे.
अच्छा, म्हणजे जसं की पैसे मिळवणं सोपं आहे किंवा मी चांगले संबंध सहज निर्माण करू शकतो.
अगदी.
हं.
किंवा पैसे मिळवण्याच्या अनेक संधी माझ्याकडे सतत येत असतात, मी निरोगी आणि दीर्घकाळ टिकणारे संबंध तयार करू शकतो, असे.
हं. ठीक आहे, पण नुसते विचार बदलून पुरेसं आहे का? म्हणजे मी विचार बदलले, पण त्याने लगेच फरक पडेल? कृतीचं काय?
नाही नाही, बरोबर प्रश्न आहे. इथेच तर खरी गोष्ट आहे.
हं.
इथे कृतीची भूमिका येते.
हं.
गांधीजींचं एक वाक्य आहे बघा, कृती प्राधान्यक्रम व्यक्त करतात.
हो.
आकर्षणाच्या सिद्धांतामध्ये कृती म्हणजे काय, तर आपल्या विचारांना आणि बदललेल्या विश्वासांना आपण दिलेले एक मूर्त स्वरूप. नुसतं लॉटरी जिंकण्याचा विचार करून नाही चालणार, तिकीट काढण्याची कृती पण करावीच लागेल ना?
बरोबर बरोबर.
जेव्हा आपण आपल्या बदललेल्या विश्वासानुसार वागायला लागतो, तेव्हाच जगात बदल दिसायला लागतात. आत्मविश्वासपूर्ण कृती खूप महत्वाची आहे.
ओके, म्हणजे विश्वास बदलले, त्यानुसार कृती पण केली. पण मग त्या नवीन संधी किंवा गोष्टी आपल्या नजरेत येतात कशा? म्हणजे जगात तर लाखो गोष्टी घडत असतात, आपल्याला हवी तीच कशी दिसते? इथे मेंदूच्या एका भागाचा उल्लेख आहे, काय बरं ते? Reticular?
Reticular activating system, R A S.
हो, आर ए एस. ते कसं काम करतं?
R S म्हणजे आपल्या मेंदूतला एक प्रकारचा फिल्टर आहे असं समजा.
फिल्टर.
हो, जगात माहितीचा प्रचंड ओघ असतो, पण आर एस आपल्याला त्याच गोष्टींकडे लक्ष द्यायला मदत करतो ज्या आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत, विशेषतः ज्या आपल्या ध्येयांशी किंवा इंटेन्शन्सशी जोडलेल्या आहेत.
अच्छा.
जेव्हा आपण एखादं ध्येय स्पष्ट करतो, ते लिहून काढतो किंवा त्याचं व्हिज्युअलायझेशन करतो, म्हणजे मनात ते चित्र घोळवतो, तेव्हा आपण नकळतपणे आर एसला सूचना देतो की हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.
हम्म.
मग काय होतं की त्या ध्येयाशी संबंधित संधी, माणसं, माहिती जी आधी पण तिथेच होती, ती अचानक आपल्याला दिसू लागते, आपलं लक्ष तिकडे जातं.
म्हणजे आपला मेंदूच आपल्याला मदत करायला लागतो. आपण ध्येय ठरवलं की तो त्या संबंधित गोष्टी शोधायला सुरुवात करतो. हे तर आपल्या आतलं एक सुपर पॉवरच आहे की.
अगदी तसंच आहे. तर आत्तापर्यंतच्या चर्चेतून काय दिसतंय? आकर्षणाचा सिद्धांत मुख्यत्वे तीन गोष्टींवर भर देतो.
हम्म.
एक म्हणजे आपला विश्वास, जो आपला अंतर्गत थर्मोस्टॅट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या विश्वासाला धरून केलेली कृती, जी विचारांना प्रत्यक्षात आणते.
आणि तिसरं?
आणि तिसरं म्हणजे आर एस, आपल्या मेंदूची ती सिस्टीम जी आपल्याला ध्येयांवर फोकस ठेवायला आणि संधी ओळखायला मदत करते.
म्हणजे मर्यादा घालणारे विचार ओळखणं, त्यांना बदलणं, त्यानुसार कृती करणं आणि मग मेंदूच्या या आर एस क्षमतेचा वापर करणं, असं सगळं आहे हे.
हो, विश्वास आणि कृती यांचा तोल साधला तरच अपेक्षित परिणाम मिळतात. नुसते विचार किंवा नुसती कृती दोन्ही अपूर्ण आहेत.
हे खरंय. विश्वास दिशा दाखवतो
आणि कृती आपल्याला त्या दिशेने घेऊन जाते.
आणि आर एस वाटेतले महत्वाचे साईनबोर्ड दाखवतं.
बरोबर पकडलं.
तर मग समारोप करताना एक विचार मनात घोळतो आहे. जर आपले विचार, आपले विश्वास आणि आपल्या कृती हे सगळं मिळून आपलं वास्तव घडवत असेल, तर आपण आपल्या आयुष्याच्या कथेचे केवळ वाचक आहोत की त्याचे लेखक आहोत?